नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर इथे मी ना कॉफी पितीये. काय आदित्य, तर आहे ना आज आहे सॅटर्डे, यांना सुट्टीच आहे या दोघांना पण, कारण की लागोपाठ सुट्ट्या. कालची 26 जानेवारीची, आज शनिवार म्हणजे फोर्थ सॅटर्डे म्हटल्यामुळे, आणि उद्या रविवार, असे 3 दिवस लागोपाठ सुट्ट्या. तर आता आहे ना ह्या आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला आहे ना खूप छान अशी रेसिपी शेअर करणार आहे. थोड्या वेळाने मी करेलच ती, पण आता आहे ना थोडंफार आवरून मला जायचं आहे रुचिकाच्या कॉलेजमध्ये, आणि तिच्या कॉलेजमध्ये आहे मीटिंग. त्याच्यामुळे ना आता हे नाही जाणार आहे. ती म्हटली आई तू चल आज, ह्यावेळेस माझ्याबरोबर तू चल. त्याच्यामुळे मग मी जाणार आहे तिच्याबरोबर. दरवेळेस तिचे बाबाच जातात आणि ह्या दोघांच्या पण मीटिंगला कधी कधी ते जातात, कधी कधी मी जाते. असं दोघंजण आम्ही ना हे करून, म्हणजे त्यांना जसा वेळ भेटेल तसं ते जातात आणि मला जसा वेळ भेटेल तसं मी जाते. तर आता ह्यावेळेस मी जाणार आहे तिच्याबरोबर. आणि छानपैकी अशी ना आवर पटकनी आणि छानपैकी ना मस्त रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. तर चला आता कॉफी पिऊन घेते, बाकीचं आवरते आणि जाऊन येते. काय म्हणजे शेअर करता आलं तर तुमच्याबरोबर शेअर नक्की करेल मी. तर चला, रुचिकाची मीटिंग झाली आहे आणि किती वाजले माहिती का? 2:30. 12 वाजता आलोय आम्ही आणि 2:30 वाजले. तर आता खूप म्हणजे खूप प्रचंड उशीर झालाय, अजून स्वयंपाक राहिलाय माझा. बघू आता घरी गेल्यानंतर, आहे का? चला घरी गेल्यानंतर मग बोलते तुमच्याशी. तर हा आहे व्हाईट पास्ता आणि ही आहे मस्त अशी कोरियन मॅगी जी रुचिकाने बनवली आहे. तर आता तुम्ही म्हणतील की आत्ता तर तू रुचिकाच्या कॉलेजमधनं आली ही मॅगी ते. तर हा आहे म्हणजे जे तुम्ही बघितलं ना ते पहिलेचं, ते शनिवारचं आणि हे आजचं रविवारचं आहे. काल काय झालं, आम्हाला यायला 2:45 वाजले. मी तुम्हाला तिथं म्हटले की इथं 2:30 वाजलेत, घरी येता येता आम्हाला आहे ना म्हणजे कॅबने आलो आम्ही, तर 2:45 झाले. मग मी काही स्वयंपाक वगैरे केला नव्हता, तर मी म्हटलं 1 तासामध्ये मीटिंग होईल, मग आल्या आल्यानंतर गरम करेल. आणि तुम्हाला मी रेसिपी पण दाखवणार होती, ती काही झटपट होणारी रेसिपी होती. ती म्हणजे मी फिश करी दाखवणार होती झटपट अशी, म्हणजे नारळाच्या दुधातली अशी दाखवणार होती. पण मग यायलाच खूप उशीर झाला आणि मी जे फिश होते ना ते छान असे मॅरिनेट करून ठेवलेले होते, म्हणजे फ्रीजमध्येच ठेवते मी. आणि मग म्हटलं आल्यानंतर काय फ्राय वगैरे करायची, पोळ्या झटपट होतील.
ह्या हिशोबाने मी काहीच केलं नाही सकाळी. आणि म्हटलं तिथून आल्यानंतर करूया, पण खूप उशीर झाला. मग तिथून मग मी आले, कारण की हे तिघं पण येऊन बसलेले होते, कारण ते कंपनीमध्ये होते. भूक लागलेली होती प्रचंड, कारण की 3 वाजले म्हटल्यानंतर, म्हणजे सकाळचा नाश्ता वगैरे झालेला होता, पण तरी पण मग झटपट आली. काही मग व्हिडिओ शूटच नाही केला मी, पटकनी सगळं असं काही केलं. मग ती भाजी पण नाही केली मी, फक्त जस्ट आहे ना फिश आहे ना फ्राय केले आणि मग पोळ्या बनवल्या, मग ते खाल्ल्या. आणि मग नंतर मग 4 वाजले ना जेवता जेवता, हे सगळं करता करता. आणि मग नंतरून आहे ना खूप असा कंटाळा आला, मग काही शूट नाही केला. आणि त्याच्यानंतर मग मला समजलं की माझ्या नंदेच्या मुलीला ऍडमिट केलेलं आहे. मग मी तिकडं भेटायला गेली, मग तिथं पण बराचसा वेळ गेला, मग काही शूट केलं नाही, कारण की हॉस्पिटलमध्ये तर शक्यच नाही ना आपल्याला शूट करणं. मग काहीच नाही केलं आणि मग असा गेला कालचा दिवस. मग म्हटलं आज रविवार आहे, आज तर तरी शूट करावं. आता हे तिच्यासाठीच मी बनवून देते, तिला असं थोडंसं चटपटीत खायचं. ऍक्च्युली ती आजारी नाही एवढी, पण कसं ते किडनी स्टोनचा थोडासा तिला त्रास होतोय, त्याच्यामुळे डॉक्टर म्हटले काय ती सगळं खाऊ शकते. मग ती म्हटली मामी प्लीज माझ्यासाठी काहीतरी चटपटीत आणा. सो मग मी तिच्यासाठी हे केलंय. आता आहे ना तिला हे पाठवते मी. आणि आता आम्ही पण आहे ना तिघं चौघच आहे, ही पोरगी इकडे, हे यांचे बाबा पण नाही आज जेवायला, त्याच्यामुळे ना आज रविवार असल्यामुळे आम्ही सगळेच उशिरा उठतो. ते गेले मग अशी. आणि आमचा आता इथं नाश्ता वगैरे झालाय आणि मग आता हिला हे देते मी. आणि मग आता हे केलं म्हटल्यानंतर हे तिघं पण हेच खाणार, त्याच्यामुळे आणि मी पण मला चालतं, त्याच्यामुळे असं झालेलं आहे. आता मग तुम्हाला मला छानशी अशी रेसिपी दाखवायची होती, ती पण राहून गेली आहे. बघेल आता मी ना संध्याकाळी ना नक्की ट्राय करेल, खूप छान होते खरं ती रेसिपी. तर चला आता आहे ना हे डब्बा लावते आणि हे जो पास्ता आहे ना बेटा ते डब्बा तो भरून आता तिला पाठवते. असं झालं सगळं कालचं. मस्त असा तर छान असा क्रीमीदार बनवलाय मी पास्ता, व्हाईट पास्ता क्रीमी <laughs> रुचिका ना. चला बघूया आता अजून काय याच्या पुढे.
हा.
डाळिंब. याने स्वतःचे स्वतः उडवलेलं आहे हा डाळिंबाचा रस तोंडावर, असं दाखवण्यासाठी की दस काय तर. अशी मस्ती चालू आहे खरं यांची.
म्हणजे डाळिंबाचे जे दाणे आहेत ना ते खायचे आणि असं त्याचा रस आहे जस्ट असं बुडवायचा. ए नाही नाही, खाण्यासाठी आहे.
प्लीज प्लीज, एक कर.
लहानपणी मी काय करायची माहिती आहे का, डाळिंब घ्यायचे आणि जस्ट आहे ना असं आहे ना दाबलं ना की तो पूर्ण रस तोंडात जातो आणि दाणा आपल्या हातामध्ये राहतो. तर लहानपणी मी त्यांना आहे ना तसं करायचे. श्रीपद उचल बेटा, ते चिकट चिकट होईल घर. झालं का? पटकन ये.
जास्त झाले.
तर रुचिका गेली आहे तिचं काय आणायला गेली, हा टी शर्ट आणायला गेली आहे ती.
पेन पेन पेन.
आणि यांच्यासाठी मी इथं बनवलंय बघा, इथं शेवया बनवल्या, त्यांना खायचंय शेवया आणि दूध.
शेवया नाही, शेवया.
आणि इथं आता खिचडीची तयारी करतीये मी, कारण की यांना खिचडी नाही खायची आहे, या दोघांना खायची आहे शेवया आणि दूध. आणि आता यांच्या दोघांसाठी खिचडी बनवते मस्तपैकी असं सगळं टाकून, बटाटा वगैरे. असं चालू आहे. या दोघांना ना शेवया फार आवडतात, दुधातल्या फक्त, है ना. तिचा उद्या आहे PT exam आणि तिला नव्हतं व्हाईट टी शर्ट लागेल रे बेटा, तर मग ती आता गेली टी शर्ट आणायला तिच्या बाबांबरोबर. असं आहे ना मुलांचं आहे ना, खूप काही गडबड असते प्रत्येक गोष्टीची. तर आता इथे मी सगळी तयारी करून ठेवलेली होती, धुवून ठेवलेलं आहे, पण खिचडीची तयारी केली होती. पण आता हे म्हटले मला फिकी खिचडी खायची, म्हणून मग आता हे जे चिरलेलं आहे ना हे छानपैकी आता डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवणार मी. आणि मग आता लसणाची फोडणी देणार फक्त फिक्या खिचडीला. तर आता यांना फिकी खिचडी खायची आहे, रुचिका पण म्हणून मला चालेल, आणि मी तर काही जेवणार नाहीये. काय करतोय? याचं खाऊन झालंय आणि लगेचच 2 मिनिटात. तर आहे ना मी तुम्हाला म्हंटली बघा, मी ना हे आता फ्रीजमध्ये ठेवून देणार कांदा आणि टोमॅटो. तर आहे ना डब्यात भरून ठेवणार मी, कारण की मग आहे ना कांद्याचा आणि ना त्याचा वास आहे ना दुसऱ्याला लागू नये म्हणून आहे ना डब्यामध्ये भरून ठेवायचं. आणि जर तुम्हाला आहे ना कोणाकोणाला आहे ना सकाळी सकाळी ना लवकर आहे ना घाई असते ना, तर त्यांनी ना काय करायचं, कांदा टोमॅटो आहे ना छानपैकी चिरून आहे ना डब्यामध्ये भरून ठेवायचा, छान राहतो 2-3 दिवस तरी राहतो आणि वास आहे ना इकडच्या तिकडच्या वस्तूंना लागत नाही खरं. तर नक्की नाही आयडिया करून बघा तुम्ही. मी आता हे छान आहे ना असं डब्यात भरून ठेवणार आणि छान राहतं. तर आता मी फोडणी दिली आहे खिचडीला.
तर आता इथं चालू आहे बिग बॉस बघणं. मी आता ते इंस्टाग्राम वर बघितलं मी.
कसं काय बघितलं? लाईव्ह आहे.
काय माहिती.
आपण संध्याकाळी बघितलेलं.
हा, माझ्या मते मग संध्याकाळी पण बघितलं ना इंस्टाग्राम वर, ते पहिलेच शूट झालेलं असतं खरं. चला, यांना म्हणतीये झोपा, पण काय झोपत नाही. वाजले किती आहे? 10, 10:30 का 11 वाजले. त्याला उद्या सकाळी शाळा पण आहे. आणि श्रीपादचा डान्स झाले. आज आहे ना खरंच आहे ना व्हिडिओ, अरे हळू, आज आहे ना खरंच व्हिडिओ खूप छोटा झालाय, पण तरी चला आता एंड करते व्हिडिओ आजचा. तर चला मग आजचा व्हिडिओ आहे ना मी इथेच एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. चला आता आहे ना हे बघते, वाटतं तर आहे अंकिता जिंकावी म्हणून. म्हणजे असं पूर्ण काही पूर्ण बघितलं नाही मी, थोडं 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 बघितलं खरं. बिग बॉस मला खरंच खूप खूप आवडतं खरं, पण ह्यावेळेस काय बघायला भेटलं नाही असं पूर्ण. थोडं थोडं बघितलंय, तर त्यात असं वाटतं की अंकिता जिंकावी म्हणून. माहिती नाही आता. चला बाय बाय.